हाय गाईज, आम्ही आलोय औंध हॉस्पिटल, औंध हॉस्पिटल. तर ते दवा गोळ्या आणायसाठी मी आले पोराच्या सोबत. त्याला एकट्याला जा म्हणतर लय नको वाटाय त्याला एकट्याला, म्हणून मी सोबत आले औंध हॉस्पिटलला. तर दवाखान्यात जाताना तो म्हणला मास्क लावून जायचं, कारण तिथं पेशंट कसले पण असतात म्हणून. तर मी चालले, तर आता दाखवते हॉटेल, जेवायचं हॉटेल, हॉस्पिटलच्या बाहेरची जागा. काही दवाखाना औंधचा. काय व्हिडिओ बनवायला कोणाची बंदी नसती का? कुणाचं काय घेतोय का आपण? का चोरी करायच्या कोणाची? झोके पोरांना खेळायला. छान आहे रे दवाखाना. गाडी पार्किंग.
फोन करा, मग मी तिथून निघते.
मला वाटलं इथंच आहे दवाखाना. कुठे आहे ते दवाखाना? किती लांब आहे की अजून काय माहिती. पड खाय रे असं.
फक्त लांबून व्हिडिओ काढायला.
पडीक तर राहिलं.
लोकांना दिसू द्यायचं नाही, असं करायचं, असं होऊ द्यायचं नाही, असं धरायचं कॅमेरा. लोकांना वाटायला नाही पाहिजे कॅमेरा चालू आहे म्हणून लोकांना. बोल की दवाखान्यात चाललंय.
तेवढं चोरून लपून काढायची का गरज आहे? आपण काय कुठं दवाखान्यात चाललोय, दुसऱ्या कोणाचं काय हे चाललंय काय? काय पण बोलत राहतो तू नुसतं. हे आहे का अजून पुढं? काय ताप आहे बाबा जीवाला. मला वाटलं इथं इथं जवळच आहे म्हणून मी आले माग. चल म्हणल्या म्हणल्या लगेच. मला एक तर चालता चालता दम लागतो आणि मग काय करायचं? काय बीपीची गोळी आहे का काय आहे इथं का म्हणतात तसं गाढव मेलं वजानं, शिंगरू मेलं एरझऱ्यानं, असं काहीतरी म्हणतात ना, म्हण आहे तशी झाली गत माझी. उगाचच बेजारी मोकारच. तिथं बसायला छान आहे बाबा, चांगला परिसर आहे बरं का इथला.
ते लोक ओरडते.
आता ससूनला काय नाही झालं? तुला कसं राहते माहिती आहे का? जिल्हा रुग्णालय हे पेशंटला नॉर्मली सर्व पाहतात, सगळ्या टेस्ट होतात आणि त्याच्यात जर टीबी आला तर मग तो टीबी वार्डमध्ये येत असतो.
अलाउड नसतं.
दवाखाना दाखवतोय आपण काय, किती लांब आहे ते दाखवते, दुसरं काय बोलतोय आपण? अरे कोण नाही रे इथं? काय अरे
डॉक्टर बस नाही का तुम्ही? डॉक्टर बरोबर.
नाही, अरे मी दाखवते दवाखाना. काय काय करायचं का आपल्याला? थोडीच व्हिडिओ बनवते मी यूट्यूबला. मोठा आहे हॉस्पिटल चांगलं.